पाणी टंचाईग्रस्त दिव्यात लाखो लिटर पाण्याची चोरी उघड. ठाणे महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाने दिवा आगासन भागात चोवीस अनधिकृत नळ जोडण्या खंडित केल्या. तसेच या भागात सुरू असलेले अनधिकृत टँकर भरणा केंद्रही तत्काळ बंद करण्यात आले. ही कारवाई आणि तपासणी मोहीम सुरूच राहणार असून पाणी टंचाईग्रस्त दिव्यात लाखो लिटर पाण्याची चोरी उघड झाली आहे. हीच चोरी करून पाणी दिवेकरांना विकले जात असे. ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी अनधिकृत नळ जोडण्यांविरुद्ध कडक कारवाई करण्याचे निर्देश दिल्यानुसार अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे आणि नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा यांच्या मार्गदर्शनाखाली दिवा आगासन भागातील अनधिकृत नळ जोडण्या खंडित करण्याची कारवाई करण्यात आली. याच भागात सुरू असलेल्या अनधिकृत टँकर भरणा केंद्राचा पंप, पाईपलाईन जप्त करण्यात आली. तसेच अनधिकृत टँकर भरणा केंद्र बंद करण्यात आले. या प्रकरणी पोलिसात तक्रार नोंदवण्यात येत असल्याची माहिती उपनगर अभियंता विनोद पवार यांनी दिली. टाक्या, मोटर पंप जप्त करण्यात आले. ही कारवाई परिमंडळ उपायुक्त मनीष जोशी, उपायुक्त अतिक्रमण शंकर पाटोळे, उपनगर अभियंता विनोद पवार, कार्यकारी अभियंता शशिकांत साळुंके, प्रशांत फिरके यांच्या उपस्थितीत मुंब्रा दिवा प्रभाग समितीचा अतिक्रमण विभाग आणि पाणी पुरवठा विभाग यांनी ही कारवाई केली. Bureau report, Janadesh. आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश. सुरेंद्र पाटीलवर लैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल. डोंबिवलीमधील रील स्टार सुरेंद्र पाटील याच्यावर लैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल झाला आहे. पुण्यातील एका तरुणीवर लैंगिक अत्याचार केल्याचा प्रकार समोर आला आहे. तरुणीची आणि सुरेंद्र पाटीलची इंस्टाग्रामच्या माध्यमातून ओळख झाली. एअरपोर्टवर नोकरीला लावतो असे आमिष दाखवून सुरेंद्र पाटीलने तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. तसेच पीडित तरुणीने ही गोष्ट बाहेर कोणाला सांगू नये म्हणून तिला बंदुकीचा धाक दाखवत दुसऱ्यांदा पुन्हा एकदा लैंगिक अत्याचार केला.
अ, सुरेंद्र पाटील याच्याबरोबर फिर्यादी वय वर्ष एकोणीस यांची इंस्टाग्रामवर ओळख झाली. त्यानंतर अ, फिर्यादीला आरोपीने आमिष दाखवले की तुला एअरपोर्टला मी नोकरी लावून देतो, कागदपत्र घेऊन ये. त्याप्रमाणे त्याने फेब्रुवारी महिन्यात अ, तिला त्याच्या ऑफिसला बोलवलं. त्या ठिकाणी अ, त्याने सदर तरुणीला आईवडिलांना मारून टाकेल अशी धमकी देऊन अ, तिच्यावर तिच्याबरोबर शारीरिक संबंध केले आणि त्यानंतरसुद्धा नंतर एकोणतीस मार्चला त्या महिलेला परत बोलवलं त्याने आणि त्यावेळीसुद्धा तुझ्याबरोबर जे काही मी शरीर संबंध केले त्याचे मी व्हिडिओ व्हायरल करेल अशी धमकी दिली आणि तिच्या तिच्यावर सोन्याची चेन चोरल्याचा आळ आणून तिची झडती घेतली त्याने आणि त्यानंतर ती कपडे काढायला लावले तिला आणि त्यानंतर परत ती जात असताना त्यांच्या ड्रायव्हरने सुद्धा, आरोपीच्या ड्रायव्हरने सुद्धा सदर प्रकार पुन्हा केला की तिला झडती घेण्याच्या उद्देशाने कपडे काढणे वगैरे हा प्रकार झालेला आहे. सदर प्रकरणी गुन्हा नोंद करला केलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे. रेकॉर्डनुसार सुरेंद्र पाटील यांच्यावर एकूण तेरा गुन्हे दाखल आहेत मानपाडा, कोळसेवाडी आणि एम एफ सी पोलीस स्टेशनमध्ये आणि आरोपी अजून मिळून आलेले नाही, त्यांचा ठावठिकाणा शोधतो आम्ही, अजून त्यांना अरेस्ट केलेलं नाही.
सुरेंद्र पाटील हा सध्या फरार आहे. Bureau report, Janadesh. आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत मालमत्ता करावरील शंभर टक्के व्याज माफ. तसेच एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पंच्याहत्तर टक्के व्याज माफ. त्याचप्रमाणे सोळा जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पन्नास टक्के व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. एटीएम, डेबिट, क्रेडिट कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी साडेदहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी साडेदहा ते दुपारी दीड वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या property tax dot Thane city dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
टी जे एस बी सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन, करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, चौऱ्याऐंशी महिने परतफेड कालावधी, ऐंशी टक्क्यांपर्यंत लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा. अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा. One eight zero zero two two three four double six आणि one eight zero zero two double six three four six six.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश. म्हसवड पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. शिक्षक कॉलनी, म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा येथे राहणारे फिर्यादी राजू उर्फ राजाराम गोरख पवार, वय वर्ष बावन्न, जात हिंदू महार, नोकरी करत असून मौजे म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा गावच्या हद्दीत सल्लाउद्दीन जमरुद्दीन काझी याने म्हसवड येथील सिटी सर्वे नंबर तीनशे शहाण्णव ऑब्लिक चारमध्ये फिर्यादी यांना विक्री केलेले तीन फ्लॅट न देता फिर्यादी राजाराम पवार यांच्याकडून बावीस लाख रुपये घेऊन बांधकाम पूर्ण न करता, ठरलेल्या व्यवहाराप्रमाणे न वागता, खोटी कागदपत्रे दाखवून फिर्यादी हे महार जातीचे माहिती असून देखील त्यांची फसवणूक केली. सदरच्या फसवणूक केलेल्या रकमेबाबत व फ्लॅटबाबत विचारणाकरिता राजाराम पवार हे आरोपी सल्लाउद्दीन जमरुद्दीन काझी याच्याकडे गेले असता त्याने फिर्यादीस महारांना फ्लॅट देत नाही मी, तुमची लायकी आहे का फ्लॅट घेण्याची, असे बोलून जातीवाचक शिवीगाळ केली. या प्रकरणाची दखल घेऊन पोलीस उपनिरीक्षक वाघमोडे, म्हसवड पोलीस ठाणे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी दहिवडी कॅम्प वडूज यांनी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून घेतला. या प्रकरणाचा उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे, दहिवडी कॅम्प वडूज यांनी केला आहे. Bureau report, Janadesh.